काठी घेऊन लागली पाठी, काठी घेऊन लागली पाठी, पांडुरंगाच्या भेटी, पांडुरंगाच्या भेटी. विठ्ठला रंग तुझा सावळा रे दर्शन दे रे मला. विठ्ठला रंग तुझा सावळा रे दर्शन दे रे मला. विठ्ठला रंग तुझा सावळा रे दर्शन दे रे मला. जनीच्या हातात गंधाची वाटी, जनीच्या हातात गंधाची वाटी, गंधाची वाटी देव उभा वाळवंटी, गंधाची वाटी देव उभा वाळवंटी. जनीच्या हातात गंधाची वाटी, जनीच्या हातात गंधाची वाटी, गंधाची वाटी देव उभा वाळवंटी. विठ्ठला रंग तुझा सावळा रे दर्शन दे रे मला. विठ्ठला रंग तुझा सावळा रे दर्शन दे रे मला. विठ्ठला रंग तुझा सावळा रे दर्शन दे रे मला. विठ्ठला रंग तुझा सावळा रे दर्शन दे रे मला. काठी घेऊन लागली पाठी, काठी घेऊन लागली पाठी, पांडुरंगाच्या भेटी, पांडुरंगाच्या भेटी. विठ्ठला रंग तुझा सावळा रे दर्शन दे रे मला. विठ्ठला रंग तुझा सावळा रे दर्शन दे रे मला. जनीच्या हातात तुळशी मंजुळा माळा, जनीच्या हातात तुळशी मंजुळा माळा, देव जाऊन या लपला रावळात, देव जाऊन या लपला रावळात. जनीच्या हातात तुळशी मंजुळा माळा, जनीच्या हातात तुळशी मंजुळा माळा, देव जाऊन या लपला रावळात, देव जाऊन या लपला रावळात. विठ्ठला रंग तुझा सावळा रे दर्शन दे रे मला. विठ्ठला रंग तुझा सावळा रे दर्शन दे रे मला. काठी घेऊन लागली पाठी, काठी घेऊन लागली पाठी, पांडुरंगाच्या भेटी, पांडुरंगाच्या भेटी. विठ्ठला रंग तुझा सावळा रे दर्शन दे रे मला. विठ्ठला रंग तुझा सावळा रे दर्शन दे रे मला. जनीच्या हातात विना टाळ, देव हिंडे रानमाळ. जनीच्या हातात विना टाळ, देव हिंडे रानमाळ. विठ्ठला रंग तुझा सावळा रे दर्शन दे रे मला. विठ्ठला रंग तुझा सावळा रे दर्शन दे रे मला.
काठी घेऊन लागली पाठी, काठी घेऊन लागली पाठी, पांडुरंगाच्या भेटी, पांडुरंगाच्या भेटी. विठ्ठला रंग तुझा सावळा रे दर्शन दे रे मला. विठ्ठला रंग तुझा सावळा रे दर्शन दे रे मला. जनीच्या हातात दह्याची हंडी, जनीच्या हातात दह्याची हंडी, जनीची देव घेतो कसोटी, जनीची देव घेतो कसोटी. विठ्ठला रंग तुझा सावळा रे दर्शन दे रे मला. विठ्ठला रंग तुझा सावळा रे दर्शन दे रे मला. खाटी घेऊन ये लागली पाठी, काठी घेऊन लागली पाठी, पांडुरंगाच्या भेटी, पांडुरंगाच्या भेटी. विठ्ठला रंग तुझा सावळा रे दर्शन दे रे मला. विठ्ठला रंग तुझा सावळा रे दर्शन दे रे मला. एका जनार्दनी हृदयी बंदी खाना केला, एका जनार्दनी हृदयी बंदी खाना केला. आत विठ्ठल कोंडीला, आत विठ्ठल कोंडीला. विठ्ठला रंग तुझा सावळा रे दर्शन दे रे मला. विठ्ठला रंग तुझा सावळा रे दर्शन दे रे मला. काठी घेऊन लागली पाठी, काठी घेऊन लागली पाठी, पांडुरंगाच्या भेटी. विठ्ठला रंग तुझा सावळा रे दर्शन दे रे मला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.